लाईव्ह चालू झालेला आहे.
हम्म.
मी खालचं बोलू कोणपर्यंत बोलत्या?
थांब ना, येऊ द्या ना सगळ्यांना.
कोणपर्यंत बोलू? खालचं लिहिलंय.
मी सांगते तुला,
मला
सांगते ना मी तुला.
मला welcome to
जास्त जण नाही आलेले अजून लाईव्हला, आल्यानंतर बघायचं. हॅलो, Pari and Mom मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जे जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी नक्की लाईक करा. विशाल शेलार दादा हाय. हाय दादा. विशाल शेलार दादा टी एवढ्या लवकर नाही हो चहा घेत. विशाल दादा thank you thank you. Like करा दादा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
केला.
विशाल दादा तू जेवण केलं का बोल. हो दादा, सकाळीच आमचं जेवण झालं. तुमचं झालं का दादा?
विशाल दादा, ताई मी कॉलेज स्टुडंट आहे, मी तुझ्या घरापाशी राहतो. हो का? विशाल दादा, ताई तुला लाईक डन केलंय, सबस्क्राईब केलंय. Thank you thank you. जे जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी लाईक करा आणि आपल्या लाईव्हवरती फक्त चांगलेच मेसेज करा. खराब मेसेज आले तर डायरेक्ट ब्लॉक केलं जाईल. नवीन कोण आलेला आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा प्लीज. जे जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. आपल्या चॅनलवरती खूप छान छान व्हिडिओ मी टाकलेले आहेत, नक्की जाऊन बघा. है की नाही बरी?
सारे जण ते.
हळूहळू येत आहेत ना सगळे.
हो.
लाईक कमी आहेत, लाईक करा प्लीज. जे जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी लाईक करा. जे जे लाईव्हला आहे त्यांनी छान छान मेसेज करा प्लीज. खराब मेसेज वगैरे काही करू नका. आपल्या चॅनेलवरती सगळे चांगलेच व्हिडिओ असतात आणि आपल्याला आपली फॅमिली खूप मोठी करायची आहे, आपलं चॅनल ग्रो करायचं आहे. लाईक करा, लाईक फार कमी आहेत.
मी लाईव्ह फक्त पंचवीस ते तीस मिनिटच आज घेणार आहे, त्यामुळे तुम्ही पटपट लाईव्हला या आणि पटपट मेसेज करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. आहे की नाही परी?
हम्म.
सबस्क्राईब करा म्हणून आमच्या चॅनेलला.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सीजो पी एस दादा हाय हाय दादा. जे जे लाईव्ह लाईव्हला आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. लाईक नाही वाढलेले आपले, लाईक वाढले पाहिजे. तुम्ही चांगले कमेंट करा, चांगला रिप्लाय येईल तुम्हाला. जे जे लाईव्हला आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तरी सबस्क्राईब करा म्हणून आमच्या चॅनलला.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
आता परीनी सांगितलं म्हटलं तुम्हाला सबस्क्राईब करायला पाहिजे की नाही.
हो पाहिजे.
आणि लाईक खूप कमी आहे, लाईक लाईक करा, लाईक आले पाहिजे आपल्या चॅनलवरती. विशाल दादा, ताई तू नाराज आहेस काय? मी का नाराज असेल? मी खूप खुश आहे, मी अजिबात नाराज नाहीये. आयुष्य एकदाच मिळतं, त्याच्यामुळे आपल्या एका आयुष्यामध्ये आपण का नाराज राहायचं? खुश राहिलं पाहिजे ना. जे जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, लाईक डन करा. नवीन कोण असेल त्यांनी प्लीज कमेंट्स करा, कमेंट्स. नवीन जॉईन झालेल्यांनी प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपल्याला टेन के लवकरच करायचे आहेत, कारण मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते खूप खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचावेत असं मला वाटतं.
विशाल दादा, ताई तुला सबस्क्राईब केलंय. Thank you दादा, thank you. Video nice आहे. Thank you, thank you. जे जे कोण कोण नवीन आले त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज आणि लाईक डन करा.
चालू करू का? ठीक आहे, दोन मिनिटात आलो.
लाईव्हला आलेल्यांनी नक्की लाईक करा आणि आपले व्हिडिओ बघा, खूप छान छान व्हिडिओ असतात. नवीन आलेल्यांनी प्लीज कमेंट्स करा. लाईक करा, आपल्या लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर चॅनेलला.
नवीन कोण लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक पण करा. खूप जण लाईव्हला येत आहेत पण लाईक डन करत नाही आहेत. कमेंट्स करा, कमेंट्स. नवीन कोण आहे त्यांनी प्लीज कमेंट्स करा. जे कोण नवीन लाईव्हला येत आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. नेटवर्क इश्यू असल्या
लांब नाही इकडे कशाला बंद केलं? का बंद केलं?
लाईक करा. लाईक डन खूप कमी आहेत आपल्या लाईव्हला. नवीन कोण आलं असेल तर सबस्क्राईब करा. विशाल दादा, ताई तू टी व्ही सिरियल पाहते का? मी टी व्ही सिरियल नाही जास्त पाहत, कारण इतका जास्त वेळ मला नाही मिळत. प्लीज लाईक डन करा. लाईक डन खूप कमी आहेत आणि सबस्क्राईब करा.
नवीन कोण आपल्या चॅनलवरती आलं असेल तर त्यांनी चॅनलवरती जाऊन नक्की व्हिडिओज बघा. व्हिडिओज खूप छान छान बनवलेले आहेत मी, जेणेकरून माझे व्हिडिओज खूप लोकांपर्यंत पोहोचावेत आणि आपला चॅनल लवकर ग्रोथ व्हावा. नवीन कोण आलेला असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा. प्रेम बर्डे दादा हाय हाय दादा, सबस्क्राईब करा दादा चॅनलला आणि लाईक डन पण करा.
नवीन कोण आला असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन पण करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तरच सबस्क्राईब करा, नसेल आवडत तर नाही नाही करा. मी खूप छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचवा पोहोचावेत आणि त्यांनाही देखील त्याचा थोडाफार तरी फायदा व्हावा यासाठीच सबस्क्राईब करा आवडले व्हिडिओ तर. नवीन कोण आहे त्यांनी लाईक डन करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. जे जे लाईव्हला आलेले आहेत नवीन कोण त्यांनी लाईक डन करा प्लीज आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसतील तर जाऊन पहा, आवडले तरच सबस्क्राईब करा. नवीन कोण जॉईन झाला असेल तर प्लीज लाईक डन करून जावा. पाच मिनिटच फक्त लाईव्ह थांबणार आहे मी, त्यानंतर ऑफ जाणार आहे. लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा. नवीन कोण येत असेल लाईव्हला तर त्यांनी कमेंट्स करा. सबस्क्राईब करा सर्वांनी आपल्या चॅनेलला, नवीन कोण असेल त्यांनी.
ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी प्लीज लाईक करा. आता लाईव्ह बंद होणार आहे. आणि माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की पहा आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. माझा घसा दुखतो. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तीन मिनिट. कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी लाईक डन करा प्लीज. आज लाईव्हला खूप खूप थोडे जण झालेले आहेत आणि आता लाईव्ह बंद करते मी. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. नवीन कोण असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आपल्या.
चला लाईव्ह आता बंद होते. सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पहा माझ्या आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.